जर तुम्ही डॉक्टर शिंदेचा विरोध करत असाल तर इथे आम्ही डॉक्टर एक खासदार कपिल पाटलांना पूर्णपणे आम्ही विरोध करू, ओपन विरोध करू. कोपऱ्या कोपऱ्यात आम्ही बघणार नाही, कोण कॉर्नर मिटिंग घेणार नाही. करू तर आम्ही उघड करू. मग आम्हाला मुख्यमंत्री जे काय शिक्षा करतील ते आम्ही बघू. जर तुम्ही कपिल पाटलांचा काम आम्हाला करायला सांगत असेल, पण तुम्हाला कल्याणमध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदेचा काम करावाच लागेल. जर तुम्ही डॉक्टर शिंदेचं काम केलं नाही तर आजच लिहून ठेवा, भिवंडी लोकसभेची सीट तुमची पडली म्हणून समजा. म्हणून सांगतोय, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. नाही करणार, नाही काम करणार. कपिल पाटलाचं काम नाही करणार, नाही करणार, नाही करणार, नाही करणार, नाही करणार. हे आम्हाला बोलावं का लागते? अरे मागे असं तुम्ही केलं ना, आम्ही इथे धर्म पाळता, हे बंधन आम्हालाच. आणि तुम्ही कधीही पाठी खंजीर तुमच्याचा. आज तुम्हाला सांगा, सगळ्यात मोठा पक्ष शिवसेना आहे. आज आपण काम कोणाचा करतोय? कपिल पाटलांचा करतोय. जर आपला आमदार ह्या लोकांनी पाडला नसता तर तो दुसऱ्या पक्षात गेला असता का? गेला असता? आपण प्रामाणिक काम केला, आपण स्वतः खर्चाने काम केला आणि यांनी विधानसभेला आपला आमदार, आपल्या विधानसभेला आपल्या शहापूरचाही आमदार पाडला आणि भिवंडीचा पूर्वेचा सुद्धा आमदार लोकांनी पाडला. ही तुमची नीती, असा संस्कार भाजपचे आहे. आणि म्हणून सांगतोय, जर तुम्ही श्रीकांत शिंदेचा प्रामाणिक काम केला नाही, दाखवण्यापर्यंत तुम्ही काम करत असाल, जसा इथे आमच्या आमदाराला पाडला उभा करून, तसा जर श्रीकांत शिंदेचा जर तुम्ही प्रयोग करत असाल तर तुम्ही 400 पार नाही आणि 45 पण पार करणार नाही तुम्ही. ही तुमची अवस्था होईल. नीती धर्म पाळा. तुम्ही नीतीत कराल तर आम्ही पण नीती आम्ही सोडणार नाही. आज एवढ्या संख्येने तुम्ही इथं आलात, त्या तुम्हाला कोणी गाड्यावर दिल्या? ही असणारी खतखत आपल्या लोकांची आहे. आणि म्हणून मी सांगतोय, आपल्याला त्यासाठी बोलवलं आहे, आपल्याकडे येतील हे भाजपवाले येतील, एका जोपर्यंत डॉक्टर शिंदेचा ते प्रामाणिक काम करणार नाही तोपर्यंत आपणही त्यांच्या कामामध्ये सामील व्हायचं नाही. आज आपला हा ठराव आपण घेत आहोत. सर्वांचा अनुमताने हात वर करून जरा हा ठराव पास आहे ना.
डॉक्टर श्रीकांत शिंदे आगे बढ़ो. डॉक्टर श्रीकांत शिंदे साहब आगे बढ़ो. डॉक्टर शिंदेच्या विरोधात काम करणाऱ्या भाजपवाल्यांचा, डॉक्टरांच्या विरोधात काम करणाऱ्या भाजपवाल्यांचा. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. धन्यवाद.